श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे यूट्युबर सुनबाई. संध्याकाळच्या उन्हात सोनसळी छटा उमटल्या होत्या. स्वयंपाकघरात उष्णतेने हवा गरम झाली होती. नंदिनीने हात झटकत शेवटची पोळी तव्यावर टाकली. तिच्या कपाळावर घामाच्या धारा वाहत होत्या. सासू रमा आणि नणंद कीर्ती डायनिंग टेबलावर बसून तिला आदेश देत होत्या. "अगं, पोळ्या नीट फुलत नाहीयेत. अजून शिकायचं आहे तुला." रमा तिखट बोलली. "हो ना आई, आपल्या घरी इतक्या मोठ्या स्वयंपाकीणबाई आल्या, पण साध्या पोळ्याही नाही करता येत." कीर्ती हसत म्हणाली. नंदिनीला हे बोल ऐकून वाईट वाटलं, पण ती काहीच बोलली नाही. 2 महिन्यांपूर्वीच तिचं लग्न झालं होतं आणि ती सासरी आलेल्या दिवसापासून सासू-नणंदच्या टोमण्यांना सामोरी जात होती. तिला वाटलं होतं की प्रेम आणि आपुलकीने ती सगळ्यांना आपलंसं करू शकेल, पण इथे चित्र वेगळंच होतं. जेवण झाल्यावर ती सगळं आवरत होती, तेव्हा नवरा विशाल मोबाईलवर काहीतरी बघत बसला होता. "विशाल, जरा हे भांडी उचलायला मदत करशील का?" तिने हळूच विचारलं. तो तिच्याकडे बघून म्हणाला. "आई आणि कीर्ती बघत आहेत, त्यांच्यासमोर नाही जमणार गं. तूच कर ना." त्याचा अनुत्साही आवाज ऐकून नंदिनीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं. तिला माहीत होतं, हा प्रवास सोपा नव्हता. रात्री सगळं आटोपल्यावर नंदिनीने आपल्या जुन्या डायरीत लिहायला सुरुवात केली. "मी काहीतरी वेगळं करायचं ठरवलं आहे. फक्त स्वयंपाकघर आणि घरकाम यात मी स्वतःला हरवू देणार नाही. माझ्या मनात एक कल्पना आहे, यूट्यूब चॅनल सुरू करण्याची." ती सतत सोशल मीडियावर वेगवेगळे कंटेंट क्रिएटर्सचे व्हिडिओ बघायची. तिला वाटायचं की आपणही असं काही करू शकतो. स्वयंपाक, गृहव्यवस्थापन, मुलाखती, काहीतरी नव्याने शिकायचं आणि लोकांपर्यंत पोहोचायचं. पण हे करायचं कसं? घरात कुणाचाच पाठिंबा नव्हता. विशाल तटस्थ होता आणि सासू-नणंद तर तिला उगाच स्वप्नं पाहणारी समजत होत्या. दुसऱ्या दिवशी नंदिनीनं ठरवलं की कुठेतरी सुरुवात करायलाच हवी. तिने आपल्या जुन्या कॉलेजच्या मैत्रिणीला, समीक्षाला फोन केला. "समीक्षा, मी यूट्यूब चॅनल सुरू करायचा विचार करतेय. तुझं काय मत आहे?" समीक्षा आनंदाने म्हणाली, "अगं, किती छान कल्पना आहे! मला खात्री आहे की तू नक्की यशस्वी होशील." समीक्षाच्या बोलण्याने नंदिनीला आत्मविश्वास मिळाला. तिने लगेच एक छोटी रिंग लाईट आणि स्टँड ऑनलाईन ऑर्डर केला. संध्याकाळी नंदिनीने एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. ती किचनमध्ये होती आणि एक सोपी डिश तयार करत होती.
ती बोलत होती. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट नाश्ता कसा बनवायचा ते पाहूया. तेवढ्यात अचानक सासू स्वयंपाकघरात आली. हे काय नवं सुरू केलंयस? नंदिनी थोडी घाबरली, पण म्हणाली, आई, मी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवतेय. नवीन काहीतरी शिकायचं आहे. रमा तिरस्काराने म्हणाली, काहीतरी शिकायचंय? आधी स्वयंपाक आणि घरकाम नीट शिक. या फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नकोस. कीर्तीने हसत मोबाईल तिच्या हातात घेतला आणि व्हिडिओ पाहत म्हणाली, अगं, तुझ्या बोलण्याचा लहेजा किती हास्यास्पद वाटतोय. लोक हसतील यावर. त्या दोघींच्या बोलण्याने नंदिनीचा आत्मविश्वास डगमगला. तिला खरंच असं वाटायला लागलं की कदाचित हा मूर्खपणा असेल. पण तिने हार मानली नाही. रात्री नवऱ्यासमोर विषय काढला, विशाल, मला एकदा तरी प्रयत्न करायचाय. तुला माझ्या निर्णयाबद्दल काय वाटतं? विशालने दुर्लक्ष करत मोबाईलवर स्क्रोलिंग सुरू ठेवलं. ठीक आहे, पण आईच्या आणि कीर्तीच्या विरोधात जाऊ नकोस. तुला जमलं तर करून बघ. त्याचा थंड प्रतिसाद ऐकून नंदिनीला जाणवलं की तिला स्वतःसाठीच लढावं लागेल. ती आपल्या चॅनलचा पहिला व्हिडिओ अपलोड करणार होती. तिने एक छोटासा व्हिडिओ शूट केले, जिथे ती रोजच्या स्वयंपाकाचे सोपे उपाय सांगत होती. काही दिवसांतच तिला पहिले 10 सबस्क्रायबर मिळाले. एके दिवशी कीर्तीने तिच्या मोबाईलवर नंदिनीचा व्हिडिओ पाहिला आणि सगळ्यांसमोर हसत म्हणाली, बघ गं आई, आपली सून आता इंटरनेट स्टार बनणार आहे. 10 लोकांनी तिचा व्हिडिओ पाहिला आहे. सासूनेही हसत हसत डोकं हलवलं. हे वेडं स्वप्न सोडून दे. बाईच्या जातीने घर नीट सांभाळावं, बाकी काही उपयोगाचं नाही. त्यांचे शब्द नंदिनीच्या मनात जखमेसारखे घुसले. पण त्या रात्री तिने पुन्हा आपल्या डायरीत लिहिलं, आज माझ्यावर खूप हसले, पण उद्या तेच लोक मला आदराने बघतील. तिनं ठरवलं होतं की ही फक्त सुरुवात आहे. सकाळ झाली, पण नंदिनीच्या मनात अजूनही कालच्या टोमण्यांचे आवाज घुमत होते. सासू आणि नणंदचा उपहास, नवऱ्याची तटस्थता, सगळं डोळ्यांसमोर येत होतं. तरीही तिने स्वतःला शांत ठेवत कामाला सुरुवात केली. नंदिनी, अजून चहा झाला नाही का? सासू रमाने मोठ्याने विचारलं. हो आई, लगेच घेऊन येते. नंदिनीने पटकन गॅसवर चहा ठेवला. कीर्ती मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करत होती. आई, तुला माहितीये का, आपल्या सोसायटीतल्या रुचाचा आता इन्स्टाग्रामवर मोठा फॅन बेस आहे. तिचं करिअर सेट झालंय सोशल मीडियावर.
हं, तिला माहीत आहे काय करायचं ते. पण आपली सून मात्र अजून त्या फालतू गोष्टीच्या मागे आहे. रमाने नंदिनीला कटाक्ष टाकला. नंदिनीने काहीही उत्तर दिलं नाही. आता तिच्या मनाने ठरवलं होतं, ती हार मानणार नाही. नंदिनीने काल रात्री एक व्हिडिओ शूट केला होता, पण तो अजून एडिट करायचा होता. पण संध्याकाळपर्यंत तिला वेळच मिळाला नाही. स्वयंपाक, घरकाम, पाहुण्यांची ये-जा सगळं सांभाळत ती पूर्ण थकून गेली होती. रात्री जेवण झाल्यावर ती आपल्या खोलीत गेली. तिच्या मोबाईलचा स्क्रीन क्रॅक झालेला पाहून तिच्या हृदयात धस्स झालं. हे काय झालं? तिने स्वतःशीच पुटपुटत विचारलं. अगं, तो फोन टेबलावर होता, कदाचित पडला असेल, कीर्ती खोलीबाहेरून म्हणाली. तिच्या आवाजात थोडा उपहास होता. नंदिनीला काही समजत नव्हतं. फोनशिवाय ती काहीच करू शकत नव्हती. आता काय करायचं? ती निराश होऊन बसली असताना तिचा लहान भाऊ सक्षमचा फोन आला. ताई, कसं चाललंय तुझं यूट्यूब चॅनल? नंदिनीने सगळं सांगितलं. सक्षमला राग आला. तू कुणाच्याही बोलण्याने थांबू नकोस ताई. फोन नसेल तर मी तुला माझा जुना लॅपटॉप देतो, त्यावर काम कर. नंदिनीचा गळा दाटून आला. खरंच सक्षम, तू किती मदत करतोस मला. दुसऱ्या दिवशी सक्षमने तिला लॅपटॉप आणि एक नवीन स्टँड आणून दिला. आता नंदिनी अजून जोमाने कामाला लागली. तिने घरातल्या स्वयंपाकाच्या सोप्या टिप्सवर एक नवीन व्हिडिओ बनवला. आज मी तुम्हाला झटपट नाश्ता बनवण्याची एक सोपी पद्धत शिकवणार आहे, ती उत्साहाने बोलली. व्हिडिओ एडिट करून तिने चॅनलवर टाकला आणि वाट पाहू लागली. पण एक दोन दिवस झाले तरी फारसा प्रतिसाद नव्हता. का आवडत नाही लोकांना व्हिडिओ? ती स्वतःशीच बोलत होती. संध्याकाळी सगळं घर टीव्ही बघत होतं. अचानक कीर्ती मोठ्याने हसली. आई, नंदिनीच्या व्हिडिओला फक्त 15 व्ह्यूज आहेत. किती हास्यास्पद आहे ना? रमा देखील हसली. अगं, सांगून काय उपयोग? लोक फुकट हसतील यावर. नंदिनीला फारच वाईट वाटलं. ती उठून आपल्या खोलीत गेली. अश्रू आवरता आवरत नव्हते. तेव्हाच तिला तिच्या व्हिडिओवर एक नवीन कमेंट दिसली. खूप छान माहिती दिलीत. तुमचा आणखी व्हिडिओ पाहायला आवडेल. हा छोटासा संदेश होता, पण नंदिनीला तो लाखमोलाचा वाटला. तिला जाणवलं की कुणीतरी तिचं कौतुक केलंय. तिने ठरवलं, ती अजून मेहनत करणार, अजून चांगलं शिकणार. तिने अभ्यास करायला सुरुवात केली. यूट्यूबवर कसे चांगले व्हिडिओ बनवायचे, एडिटिंग कसे सुधारायचे, सोशल मीडियावर प्रमोशन कसं करायचं, सगळं शिकू लागली. आता ती थांबणार नव्हती. ही फक्त सुरुवात होती. सकाळ उजळली, पण नंदिनीच्या मनात उत्साह आणि जिद्दीचा नवा प्रकाश होता. सासू आणि नणंदेच्या टोमण्यांनी तिला आता फरक पडत नव्हता. तिने आपलं पहिलं लक्ष्य ठरवलं, आपला यूट्यूब चॅनल योग्य प्रकारे वाढवायचा.
तिने इंटरनेटवर रिसर्च करायला सुरुवात केली. यूट्यूबवरील यशस्वी चॅनल्स कसे वाढतात, कसा कंटेंट लोकांना आवडतो, थंबनेल कसे आकर्षक बनवायचे, या सगळ्यांचा ती अभ्यास करत होती. एक दिवस ती लॅपटॉपवर काम करत असताना विशालनं विचारलं, "काय करत आहेस एवढं?" विशाल, "मी माझ्या चॅनलसाठी नवीन आयडियाज शोधतेय. तुला माहितीये का की विशिष्ट वेळेला व्हिडिओ टाकला तर अधिक लोक बघतात?" विशालने नाक मुरडलं. "हे सगळं करून खरंच काही होईल असं वाटतं तुला?" "होईलच, फक्त मला वेळ द्यावा लागेल." विशाल काहीच बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर अजूनही अविश्वास होता. तिची मेहनत वाढत चालली तसतशी सासू आणि नणंदेचा त्रासही वाढला. "ही बाई दिवसभर त्या लॅपटॉपसमोर बसते, घरी कुठलंही काम करत नाही," रमा तक्रारीच्या सुरात बोलली. कीर्तीनेही हसत जोडा लावला, "अगं आई, ही मोठी यूट्यूबर बनणार आहे ना, मग स्वयंपाक आणि घरकाम करायला कुठे वेळ?" एके दिवशी नंदिनी आपल्या खोलीत होती, तेव्हा रमाने तिला बोलावलं. "हे बघ, तुला जर हे उद्योग करायचे असतील तर या घरात नाही चालणार. स्वयंपाक आणि घर सांभाळ." नंदिनीच्या डोळ्यात अश्रू दाटले, पण तिने ते लपवले. "हो आई, मी सगळं सांभाळेन." तिला माहीत होतं ती एकटी होती, पण तिने निर्धार केला की ती काहीही झालं तरी थांबणार नव्हती. एका संध्याकाळी तिने एक नवीन व्हिडिओ टाकला, घरगुती स्वयंपाक सोप्या पद्धतीने कसा करायचा. दुसऱ्या दिवशी तिने पाहिलं की व्हिडिओला 100पेक्षा जास्त व्ह्यूज आले होते. 100 लोकांनी बघितला माझा व्हिडिओ, ती आनंदाने स्वतःशीच पुटपुटली. पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. कीर्तीने तिच्या व्हिडिओखाली नकारात्मक कमेंट केली होती, "हा काही विशेष नाही, याहून चांगले व्हिडिओ यूट्यूबवर आधीच आहेत." नंदिनीला रडू आलं, पण तिने तो निराशेचा क्षण बाजूला ठेवला. आता ही लढाई मोठी आहे आणि मी हार मानणार नाही. त्या रात्री ती लॅपटॉपवर नवीन व्हिडिओ तयार करत असताना तिला एक ईमेल आला. "डिअर नंदिनी, आम्ही तुमचा नवीन व्हिडिओ पाहिला. आम्हाला तुमचा व्हिडिओ खूप आवडला. आम्ही तुमच्यासोबत कोलॅबोरेशन करू इच्छित आहोत. आमचा कुकिंग ब्रँड आहे, तर तुम्ही आमचे कुकिंग पार्टनर होऊ शकता का?" ही एक कुकिंग ब्रँड होती, जिला तिच्या व्हिडिओमध्ये रस होता. तिने उत्साहाने ईमेलला उत्तर दिलं. तिला खात्री होती की ही फक्त सुरुवात होती. नंदिनीला आलेल्या त्या ईमेलमुळे तिच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. कुकिंग पार्टनर टीम नावाच्या एका ब्रँडने तिच्या व्हिडिओला पसंती दर्शवली होती आणि तिच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती.
ती विचारात पडली, ही संधी स्वीकारावी का? ही तर अजून सुरुवातच आहे आणि अजून तिच्या चॅनलला जास्त फॉलोअर्स पण नाहीत. पण जर हे यशाच्या दिशेने पहिले पाऊल असेल तर? तिने ठरवलं, मी ही संधी सोडणार नाही. ती खुशीत होती. संध्याकाळी स्वयंपाक करत असताना रमाने विचारलं, "काय गं, आज खूप आनंदात दिसतेस?" "आई, मला एका ब्रँडकडून मेल आला आहे. ते माझ्या व्हिडिओला पसंती देत आहेत आणि माझ्यासोबत काम करू इच्छितात." रमा आणि कीर्ती दोघीही एकमेकींकडे पाहू लागल्या. "अगं, तुला खरंच वाटतं का की यावर काही होणार आहे? मोठमोठे लोक करतात हे. तुला कसला ब्रँड विचारणार?" कीर्तीने उपहासाने विचारलं. रमा म्हणाली, "आधी घर नीट सांभाळ, हे उद्योग बंद कर." नंदिनीने काहीच उत्तर दिलं नाही. ती स्वतःला सिद्ध करणार होती. शब्दांनी नाही, तर कृतीने. रात्री विशाल घरी आला तेव्हा नंदिनीने त्याला हळूच ईमेल दाखवली. "विशाल, पाहिलंस का? मला पहिली संधी मिळालीय." विशालने मेल वाचली आणि कपाटाकडे वळून कपडे काढायला लागला. "बरंय, पण यात काही विशेष नाही. तुला पैसे मिळणार आहेत का?" "अजून नाही." "पण मग काही फायदा नाही. वेळ घालवणं बंद कर." तो सरळ झोपायला गेला. नंदिनीला वाईट वाटलं, पण आता तिने ठरवलं होतं, ती कोणाच्याही अपमानाने खचणार नव्हती. दुसऱ्या दिवशी नंदिनीने कुकिंग पार्टनर टीमला उत्तर पाठवलं आणि त्यांच्यासोबत पहिल्या व्हिडिओवर काम करण्यासाठी तयारी दर्शवली. त्या ब्रँडने तिला त्यांचा प्रॉडक्ट वापरून एक व्हिडिओ तयार करण्यास सांगितला. तिने उत्तम प्रकारे शूटिंग केलं आणि त्यांच्या दिशेने व्हिडिओ पाठवला. काही दिवसांनी त्यांच्याकडून उत्तर आलं, "आम्हाला तुमचा व्हिडिओ आवडला आणि हा व्हिडिओ आम्ही आमच्या ऑफिशियल पेजवर अपलोड करत आहोत." नंदिनीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ब्रँडने तिच्या व्हिडिओला त्यांच्या सोशल मीडियावर प्रमोट केलं आणि एका रात्रीत तिच्या चॅनलला 1000 नवीन सबस्क्रायबर मिळाले. जेव्हा तिने हे पाहिलं, तेव्हा तिला खात्री झाली की ती योग्य मार्गावर आहे. पण या यशाने सासरच्या लोकांचा विरोध थांबला नाही. सकाळी नाश्ता करत असताना रमाने टोमणा मारला, "यूट्यूबवर 2000 माणसांनी तुला फॉलो केलं म्हणजे तू मोठी झालीस असं वाटतं का?" कीर्ती हसली, "हे असं 4 दिवस चालतं. मग लोक विसरतात. कोण लक्ष देणार आहे तुझ्या व्हिडिओंना?" पण आता नंदिनी बदलली होती. ती शांतपणे म्हणाली, "तुम्ही मला कमी लेखलं तरी काही हरकत नाही. पण लवकरच मी सिद्ध करेन की मेहनत कधीही वाया जात नाही." रमा आणि कीर्तीने तोंड वाकडं केलं. नंदिनीचा संघर्ष अधिक तीव्र होतो. त्या दिवशी दुपारी विशालने तिला विचारलं, "हे सगळं किती दिवस करणार आहेस? आपल्याला घर सांभाळावं लागतं." नंदिनी म्हणाली, "विशाल, हे माझं स्वप्न आहे.
एक दिवस मी स्वतःच्या पायावर उभी राहीन. विशाल काही न बोलता बाहेर निघून गेला. नंदिनीने आता ठरवलं होतं, तिने कोणीही काहीही बोललं तरी हार मानायची नाही. ती अजून जोरात कामाला लागली. नवीन विषयावर व्हिडिओ बनवले. तिच्या मेहनतीने आणखी फॉलोअर्स वाढू लागले. नंदिनी आता यशाच्या दिशेने वाटचाल करत होती. पण सासरच्या लोकांचा रोष अजून वाढणार होता. तिला याचा सामना करावा लागणार होता. सकाळ झाली, पण नंदिनीच्या मनात आता एक वेगळीच शांतता होती. आता ती सासू आणि नणंदेच्या टोमण्यांना घाबरत नव्हती. उलट ती आपलं काम अजून जोमाने करत होती. तिच्या यूट्यूब चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर झाले होते आणि आता ब्रँड्सही तिला ओळखू लागले होते. रमा आणि कीर्ती आता अजूनच चिडलेल्या होत्या. नंदिनीचं वाढतं यश त्यांना खुपत होतं. आई, काहीतरी करायला पाहिजे. हिचं चॅनल बंद झालं पाहिजे, कीर्ती संतापाने म्हणाली. रमा विचार करत होती. तिला एक युक्ती सुचली. कीर्ती, आपण विशालला तिच्या विरुद्ध भडकवू. त्यानेच तिचा विरोध करायला हवा. रमाने विशालसमोर नंदिनीविरुद्ध अपशब्द टाकायला सुरुवात केली. बघ रे, तुझी बायको दिवसभर त्या मोबाईल आणि कॅमेरामागे असते. घराकडे लक्षच नाही. बायकांनी घर सांभाळावं की हे फालतू धंदे सुरू ठेवायचे? विशाल विचारात पडला. त्यालाही वाटत होतं की नंदिनी आता जास्त वेळ यूट्यूबवर घालवत होती. त्या रात्री तो नंदिनीला म्हणाला, नंदिनी, तुला हे सगळं थांबवावं लागेल. का विशाल? आई म्हणते की तुला आता घराकडे लक्ष द्यायला हवं. नंदिनी थोडी हसली. विशाल, हे माझं स्वप्न आहे आणि आता मी मागे हटू शकत नाही. स्वप्न? तुझ्या या व्हिडिओनी घर चालेल का? नंदिनीने मोठ्या विश्वासाने सांगितलं. विशाल, मी आता महिन्याला 50,000 रुपये कमावते. विशालला धक्काच बसला. काय? पण हे कधी झालं? तू कधी विचारलंस मला? नंदिनी शांतपणे म्हणाली. त्याने लगेच तिच्या यूट्यूब अकाउंटची माहिती घेतली आणि सगळं पाहून त्याला कळलं, नंदिनी आता खरोखरच कमवत होती. त्या क्षणी विशालच्या डोळ्यातला अहंकार गळून पडला. दुसऱ्या दिवशी विशालने सासू रमाला सगळं सांगितलं. आई, नंदिनी आता चांगली कमावत आहे. आपल्यासाठीही हे चांगलं आहे. रमाला विश्वासच बसत नव्हता की तिची सून आता पैसे कमवायला लागली आहे यूट्यूबवरून. त्याच वेळी नंदिनीला एक मोठी संधी मिळाली. एका प्रसिद्ध कंपनीने तिला त्याच्या उत्पादनासाठी प्रमोशन करण्याची ऑफर दिली होती. आता घरच्यांनीही तिचा स्वीकार केला. संध्याकाळी नंदिनी स्वयंपाक करत असताना रमाने हळूच विचारलं, अगं, तो तुझा व्हिडिओ कधी येतो? कीर्तीही तिच्याकडे पाहत होती. आता तिला तिरस्कार नव्हता, तर उत्सुकता होती. नंदिनी हसली, लवकरच आई. ती आता फक्त कुटुंबासाठीच नव्हती, तर लाखोंच्या जीवनात प्रेरणास्रोत बनली होती.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.